वचन सत्यवदे. रामरायाच्या सेवका शरणालो म्हणे तुका, तया माझे दंडवत कपे कुळे हनुमंत, मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. आज कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे या मातोश्रींना देवाज्ञा झाली. त्यांच्या प्रित्यर्थ संपूर्ण वानखेडे परिवार यांच्या वतीने आज आयोजित केलेला हा गोड जेवणाचा कार्यक्रम श्रीमान विठ्ठलराव बाबाराव पाटील वानखेडे, श्रीमान केशवराव नागोराव पाटील वानखेडे, श्रीमान भगवानराव नागोराव पाटील वानखेडे, श्रीमान गणेशराव विठ्ठलराव पाटील वानखेडे, श्रीमान मारुती नागोराव पाटील वानखेडे आणि श्रीमान दिनेश विठ्ठलराव पाटील वानखेडे, संपूर्ण वानखेडे परिवार यांच्या वतीने आपल्या आईच्या प्रती आदरभाव, प्रेम, श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्यांनी हा आयोजित केलेला सुंदर अशा प्रकारचा गोड जेवणाचा कार्यक्रम, त्यानिमित्त घडून आलेली सेवा गुरुनाम गुरु श्री गुरु मोतीराम महाराज, वैकुंठवासी श्री गुरु मारुतराव महाराज, वैकुंठवासी आमच्या आजोबा ब्रह्मनिष्ठ वैराग्यमूर्ती श्रीराम महाराज या थोर महात्म्यांची ही सेवा आहे. सेवेकरता निवडलेला अभंग महान वैष्णव संत श्रेष्ठ श्रीमंत साधू, थोडा आवाज कमी करायचा, देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सहा चरणाचा अभंग असून महाराज आजच्या अभंगात जेवढे आपण मनुष्य जन्माला आलो या प्रत्येक मानवा महत्वाची सूचना सांगतात. या माणसाच्या जन्माला येऊन काय करावं आणि काय केल्यानंतर या जीवनाचं चांगलं होते, अतिशय महत्वाचं आणि मोलाचं मार्गदर्शन महाराजांना आजच्या अभंगात केले. असा वेळ मिळेल आणि गुरु महाराज बुद्धी देतील तसं तासभर बोलायचा प्रयत्न करूया. यावर हात मोकळे करा आणि टाळी वाजवून भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
आपण ज्या लोकात राहतो त्या लोकाचं नाव आहे मृत्यू लोक. आपण इथले कोणी नाही, आपलं मूळ ठिकाण हे नाही, आपण इथं आलेलो आहोत. मग इथं येत असताना आल्याबरोबर या शरीराचा जल जीवाचा जन्म झाल्याबरोबर इथं विधी करावा लागतो आणि इथून गेल्यानंतर सुद्धा ह्याचा विधी करावा लागतो. जसं प्रत्येक ग्रामपंचायतला दोन नोंदी असतात, एक जन्माची नोंद आणि दुसरी मृत्यूची. तसं या मृत्यू लोकात आल्यानंतर दोन गोष्टीला अतिशय महत्व आहे, एक जन्माला आणि एक मृत्यूला. जीवाचे दोन सोहळे होतात, एक जन्माचा सोहळा आणि एक मृत्यूचा सोहळा. ज्ञानोबाराया म्हणतात, देहाच्या गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना मनो धनंजया जिया परी. जन्म झाल्याबरोबर पाचवीच्या दिवशी त्याचा विधी असते, त्याला पाचवी असं म्हणतात. आणि पाचवीचा विधी संपन्न झाला, पुन्हा बारा दिवसाला विधी असते, त्याला आपण बारसा असं म्हणतो. बारावीचा आणि पाचवीचा विधी हे जन्माचा आहे. जन्माला सुद्धा विधी आहे. आता तुम्ही सुज्ञ लोक आहेत, लक्ष देऊन ऐका. मेल्यानंतर सुतक सुतक पडते, वारल्यानंतर विटाळ पडते का जन्मल्यावर विटाळ असते? हम्म जन्मल्यावर विटाळ असते, जन्मल्यावर सुतक असते, मृत्यू पावल्यावर सुद्धा विटाळ असते, मृत्यू पावल्यावर सुद्धा सुतक असते. जन्माचा विधी दोन दिवसाचा, पाचवी आणि बारावी. मृत्यूचा विधी दोनच दिवसाचा, एक दहावी आणि दुसरी तेरावी. आता आपल्या भाषेत त्याला गोड जेवण म्हणतो, तेरवी म्हणतो. हे विधी केलाच पाहिजे. आता बऱ्याच लोकांना हे विधी मान्य नाही. आज मरून तेरा दिवस झाले म्हणला, आज अन्नदान करून, आज कीर्तन भजन करून, हे इथं केलेलं कीर्तन भजन हे अन्नदान त्याला पावता होत असते का? कसं असतंय, तुम्ही माना अथवा न माना, एक महत्वाची गोष्ट आहे का, धर्मशास्त्र काय सांगते, पुराण काय सांगतात, ह्याच्यावर जर विश्वास बसत नसला तर नका बसू द्या. पण तुमच्याकरता एक महत्वाची गोष्ट बोलतो. ज्या लोकांनी आपल्याकरता रात्रंदिवस कबाड कष्ट करून चंदनासारखा देह झिजाळून उगून झिजून आपल्याकरता लावलाय, आत्याच्या करता आपण काहीतरी करणं हे आपलं काय कर्तव्य आहे ना. आज ज्या आईनं आपल्याकरता रात्रंदिवस कष्ट घेतले, ज्या वडिलांना आपल्याकरता रात्रंदिवस बेजार झालेत, आज आई वडिलांना आपल्याकरता फार मोठं योगदान मोलाचं सहकार्य केलंय, म्हणून आपण या दुनियामध्ये आई सारामीनं दिमाकानं जीवन जगाला. आज रात्रंदिवस मायबापानं आपल्याकरता कष्ट केलेत, त्या कष्टाच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त म्हणून आजचा हे कार्यक्रम करा. रात्रंदिवस बेजार होऊन महाराज म्हणले ना, बाप करी जोडी बाप करी जोडी रे कुळाची ओढीन आपली कुरवणी वाळवून, एकाएकी केला मिराशीचा धनी आणि कडे वागवून खांदीबार. आज रात्रंदिवस बापाला आपल्या करता कष्ट घेतलेत ना, मग त्याच्याकरता आपण काहीतरी करणं आपलं काम आहे ना. जिवंतपणे हयातीत असताना त्याची सेवा करा.
त्यांच्या आज्ञेत राहा, त्यांचं अंतःकरण दुखवू नका, त्याचा शब्द मोडू नका, जेणेकरून त्याच्या डोळ्याला पाणी येईल असं आपण वागू नका. महाराज आमचे आईवडील आता नाहीत, आम्ही काय करावं? ज्यांचे आईवडील हयातीत नाहीत अशा लोकांनी त्याची सेवा करण्याकरता हे पर्यायी मार्ग आहे. कोणता? तेरवी करा, वर्षश्राद्ध करा, पुण्यतिथी करा, जेणेकरून त्यांच्या नावाने अन्नदान होईल आणि त्यांचं आपल्याला स्मरण होईल, असे कार्यक्रम करा. बसा. हे कार्यक्रम केल्यानंतर त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते आणि गेल्यानंतर त्यांना वाटते की आपली आठवण आपल्या कुळातल्या लोकांनी ठेवून आपल्या पित्यर्थ हा कार्यक्रम केलाय, म्हणून गेलेला जीवात्मा संतुष्ट होतो.
कल्याण कल्याण
गेलेला जीवात्मा संतुष्ट होतो आणि पाठीमागे राहणाऱ्या कुळातल्या लोकांना आशीर्वाद देतो. तुका म्हणे पितर आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती व्हावे कुळा, सगळ्या कुळाचं कल्याण व्हावं, त्यांना सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावं असा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्या जीवनामध्ये भरभराटी प्राप्त होते. म्हणून जिवंतपणे हयातीत असताना सेवा करा, गेल्यानंतर असे कार्यक्रम करा. आज ज्यांच्या नावाने इतका सुंदर कार्यक्रम वानखेडे परिवारानं आयोजित केला, कैलासवासी मातोश्री सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे. मला इथं आल्यावर लक्षात आलं, काही मंडळींनी सांगितलं अकरा वर्ष त्यांचे मालक बाजत पडून असताना, पॅरालिसिस झाला असताना अकरा वर्ष आपल्या पतीची सेवा करणारी ही मातोश्री होती. तेवढं दुखणं करणं तेवढं आजारपण करणं आता सोपं नाही, कुणी कुणाचं उठणं बसणं करणं गेलं. जवळ दाम आहे आणि जवळ चलते आहे का नाही कोणी बी. आता तुम्ही जे आम्हाला बोलवालो म्हणजे काही लय अप्रू गेलं, लय आटासानं, लय प्रेमानं बोलवलो का? आमचं तोंड चालू आहे म्हणून बोलवालो, चलत तोंड बंद पडाव, दुसरा बघार म्हणते.
याचा अर्थ कसा आहे, जे मानतय ते उगच्या उग मानित नाही. आज बायको महाराज म्हणे ना, सदा शृंगार आणि पत्नी सुद्धा जी आपल्याला किंमत देते ते आपल्या करता नाही, आपल्या अवस्थेकरता देते. आज अकरा सुद्धा या मातोश्री सरस्वतीबाईने आपल्या मालकाची सेवा केली, आपल्या लेकराचं संगोपन केलं, आधार बनून राहिल्या आणि त्यांच्या पतिराजाच्या सेवेचं पुण्य त्यांच्या खात्यात जमा झालं. आणि मला वाटतंय त्यांनी इहलोकीची यात्रा संपवून परलोकीच्या यात्रेला जात असताना कुठल्याच प्रकारची हाल अपेष्टा तकलीफ न होता उठाउठी या जगाचा निरोप घेतला, हे त्यांच्या पतिराजाच्या सेवेचं पुण्य आहे. आणि विशेष करून संपूर्ण माळकरी परिवार, वारकरी घराणा, साधू संतांची सेवा त्यांच्या घराण्यामध्ये आहेत आणि म्हणून या सर्व वारकऱ्याचं पुण्य असेल, त्या मातोश्रीचं पुण्य असेल आणि त्यांच्या प्रित्यर्थ त्यांचे तिन्ही सुपुत्र, त्यांचा वानखेडे परिवार अगदी सुंदर शोभेल असा आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला आहे. म्हणून कार्यक्रमाच्या आरंभी वानखेडे परिवाराला अंतःकरणापासून द्यावे तेवढे धन्यवाद कमीत. आजच्या या कीर्तन सेवेच्या सुरुवातीला मी भगवंताकडे प्रार्थना करेन, भगवान पांडुरंगा, कैलासवासी मातोश्री सरस्वतीबाई नागोरावजी वानखेडे पाटील या मातोश्रीच्या आत्म्याला चिरकाल शांती लाभावी, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी आणि त्यांच्या पाठीमागे वानखेडे परिवाराला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त व्हावं ही भगवत चरणी प्रार्थना करतो. अभंगावर बोलायचा प्रयत्न करूया. सगळ्यांनी भजन करा. विठाला विठाला. आले भरा याच पेठे, पडते मागुते न भेटे, होशे फजेते वर पडा, लक्ष चौऱ्याऐंशीचा वेडा. लक्ष देऊन ऐका, महाराज आजच्या अभंगात आपल्याला एक महत्वाची सूचना सांगायलेत.
महत्वाची राय द्यालेत. कसं असतंय, ज्याला काही गोष्टी माहिती आहेत त्यांना दुसऱ्याला सांगणं हे महत्वाचं काम आहे. कारण जवळ बसलेल्या माणसाला धोका होणे, पुन्हा त्याचा घात होणे, पुन्हा अडचणीत येऊ नये, म्हणून जवळ बसलेल्या माणसाचं सांगणे कर्तव्य आहे. तुकोबाराय म्हणले तुम्हाला आम्ही एक मार्गदर्शन पर राय द्यालो, लक्ष देऊ नका. काय राय आहे महाराजाच्या आजच्या अभंगात? महाराज म्हणले आले भरा याच पेटे. ध्यान देऊ नका. आपण जेवढे माणसा जन्माला आलोत की नाही, माणसाच्या जन्माला आलोत म्हणजे बाजारपेठेला आलोत. हे सुरुवातीला पेठ शब्द आहे का नाही, आले याच पेठे. आपण जेवढे माणसं जन्माला आलो तेवढे एका बाजार. मग असा एक मनुष्य जन्माचा बाजार आहे की हे बाजार असा जबरदस्त आहे, या जन्माला बाजारला आलाव ना इतर बाजार आठवड्याला भरतेत. आता आपल्याला कोण्या गावचा बाजार आहे?
सोनखेड.
लोहा म्हणा, सोनखेड म्हणा. सोनखेडला कोणी वारी भरते?
बुधवार.
बुधवार. लोह्याला मंगळवार.
मंगळवार.
हो का? लोह्याचा बाजार मंगळवारचा आहे, सोनखेडचा बाजार बुधवारचा आहे. आता सोनखेडला बुधवारी बाजारला गेला, काही वस्तू खरेदी केला आणि घेता घेता जर एखादी वस्तू विसरली आणि जर घराकडे तसंच आला होतं, पुढच्या बाजारी जाऊन ती वापस वस्तू घेऊन येता येते. सोनखेडचा बाजार पुढच्या बुधवारी भरतय, मंगळवारचा बाजार पुन्हा लोह्याचा पुढच्या मंगळवारी भरते, पुन्हा जाऊ जाऊ वस्तू आणता येते. पण मनुष्य जन्माचा एक असा बाजार आहे, बाजार भरण्याचं चकली खालाव पुन्हा बाजारला याची चान्स नाही. पुढे मागू ते न भेटे. इशारात कसा आहे, एक बार माणसाचा जन्म निघून गेला पुन्हा नाही, पुढे ते मागू ते न भेटे. मग सूचना सांगताना महाराजांना काय सांगितले, बाजारला आलाव ना मग एक काम करा, भराभरी करा. काय करा? भराभरी. आले भरा. आता आपण बाजारला आला, तुम्ही साहित्य गोळा करा, सामानाची भराभरी करा. महाराज तुम्ही साहित्य गोळा करा, सामानाची भराभरी करा म्हणाला, हे कोणती नवलवाची गोष्ट सांगायला? हर माणूस काहीतरी जमा करण्यावरच आहे की हो? आता आपल्याला दुसरं काय काम आहे? सावरा सावरा सावरा, गोळा करा गोळा करा, जमा करा जमा करा, आवरा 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 आवरी करण्यात सावरा सावरी करण्यातच आपला जन्म चालाय. आज हर माणूस कशाला फिराले? काही बी गोळा करणं, काही बी सावरणं, काही बी जमा करणं. सामानाची जमा करण्यामध्ये आणि सामानाची भराभरी करण्यातच आपला जन्म निघून चाललाय.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, सुखाची आशा जन्म गेला, टाळ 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 टाळ
आधी अभंग वाचून दाखवतो, पुन्हा प्रमाण म्हणून आपण बोलूया. लक्ष देऊन ऐका. भराभरी करण्यातच आपला जन्म चालाय ना, तुम्ही दुसरं आणखी काय भराभरी करा म्हणाला. महाराज म्हणले आपण भराभरी करण्यातच जन्म घाला लाव, पण जे काही सामान जोडा लाव, जे काही साहित्य गोळा करायला लाव, जे काही वस्तू भरा लाव, ह्याच्यातली आपल्या कामाला येणारी एक बी वस्तू नाही, आपल्या कामाचं एक बी सामान नाही झालं. मग तो महाराज भरा म्हणायत ना, काय साहित्य भरा, कोणतं सामान जमा करा. महाराज म्हणले आपल्याला सोबल असे, साजेल असे, चार माणसात मान सन्मान मिळावं, हे जन्म सुखाचा जावं, आणि हे जन्म सरल्याबरोबर तेरवी झाली पुन्हा माणसाचा जन्म मिळावं असं काही साहित्य गोळा करा, पुन्हा जन्माला माणसातच यावं झालं. आता हे जन्म सुखाचा.
काय तुमची बेजारी आहे, काय तुमचं काही दुखणं भान आहे, ते विचार आहे माणसं आहेत. पण जनावराच्या जन्माला गेल्यावर आपला विचार आहे कोण आहे? म्हणून तर महाराज म्हणले ना, नाही कोणाचा सांगात, कोणाचा सांगत नाही, दुःख भोगिता आघात. थोडा त्रास होऊ लागला की माणसं दवाखान्यात जाते, जातात की नाही? आता आपण शेतकरी साव, बैलाचे आपण शिंग साळताव की नाही? इकडे बैला शिंग साळताव की? ते बैलाचे शिंग साळणं उपशिणं मामूली त्रास होय बैलाला. आज मामूली त्रास होय ना, ते शिंग साळून शिंग जर उपशिले जीव केंगा येते बैलाचा, खळखळ डोळाट पाणी घालते. एका दिवस काय त्याला आराम मिळते न मिळते, तर दुसऱ्या दिवशी गाडीला किंवा आवताला झुपलं ते म्हणते का म्हणजे दुखाले मालक दोन रोज आराम करू द्या म्हणते का? आणि जर म्हणलंच कोणता शहाणा मालक म्हणते राहू द्या दोन रोज पडून म्हणून.
आज हो का कोण कोणाची दात फिर्याद घ्यावी. म्हणून महाराज म्हणले ते जन्म घेण्यापेक्षा हे जन्म सुखाचा आहे, आनंदानं घाला आणि पुन्हा माणसा जन्माल्याचीच तयारी करा. कारण कसं आहे, पुढची वाट बी खडतड आहे. एका पाऊलाची वाट बेजारीची वाट आहे. कोणा सांगावा बोबाट. ते पांदीचे रस्ते असतात का नाही, पांदीचे रस्ते, एकूण एक शेतकरी एकूण एक शेतकरी मध्ये पांद असते, लवण ते वाट असते. दोन जर शेतकरी खल्लीला जर उठले, दोन दोन एकर रानं पडक ठुतेल, तिकडे कोणी बघायचं नाही. पण ते पांदीचे असते का नाही वाट, इकून एक जण दाबीत आणि ह्यानं इकून दाबलं, इकून दाबीत, दोन्ही शेतकऱ्यांना दाबून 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 ती एकच माणूस जायला अशी वाट राहते. एक दोन जनावर चार जनावर घेऊन गुराखी निघालं, ते पुढचं जे जना जनावर चालणार आहे का नाही, मस्त दिमागात चलत आहे, महागलचं तुरमुड देते. पण ते गुराखी काय म्हणते, कसा पाऊल उचलू लागेल, कसं चलणार लागेल म्हणते, ह्याची बघावच लागते म्हणते, येळूचं टिकूर काढते ते शेतकरी गुराखी. मग आता जनावर जे चलना गेलेत, येळूचं टिकूर काढते आणि बद बद मारते. तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, पुढच्या जनावराला मारते का मागलच्याला? कुणाला मारते? चूक कुणाची आहे? आता मागलच्यानं पुढचं चालल्याशी मागलचं चल ना, पुढचं दिमागानं चला सगळे महाराज पटका बांधून कीर्तनाला चालाय का की तो का ते पुढचं दिमागानं चलाले आणि मागलचं तुरमड द्याले, तरी बी पाठीमागलचा गुरा केला आणि बद बद मारायला. त्या जनावरानं कुणाला सांगाव, कोणा सांगावा बोबाट. घण्याचे बैल बघतील असतील की जुंपी तसे घना नाही मारी त्याशी करुणा. घण्याचा बैल असते का नाही?